पाऊस खूप आहे.
पुढील स्थानक.
भाई लोक आपल्यासोबत आहे.
ती दोनशे पण जाते.
मित्रांनो, आता इकडे आपण मंदिरामध्ये बघू शकता स्वातंत्रवीर सावरकर उद्यान वल शकता तुम्ही, तलाव आहे. मित्रांनो, झाड बघू शकता तुम्ही. हा ब्रिज चालू होतो. मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सूरज मुंडे ब्लॉगमध्ये. आता आपण आहोत विरार स्टेशनला. तर अचानक प्लॅन ठरलाय, अजून नक्की नाही कुठे जायचं. बघूया आता बोरिवली स्टेशनवरून आपण बघूया कुठे जायचं. दोन प्लेस आहेत, तर बघूया कुठे जायचं. चलो let's go. गाडी घेऊन.
पुढील स्थानक बोरिवली.
तर मित्रांनो, आज पाऊस तर खूप आहे. चलो आता बोरिवलीला आम्ही पोहोचतोय. भाई लोक आपल्यासोबत आहे निमेश. निमेश चाललाय कामाला आणि आपला बाई चिंट्या बाई आहे. आता आपण बोरिवली स्टेशनला आलेलो आहोत. तर चलो let's go. आता बघूया आता काय काय बघायला भेटेल. मित्रांनो, आता आपण बोरिवलीला उतरून वेस्टला आलेलो आहोत. तिकडनं बस पकडूया आणि जाऊया. लोकेशन अजून तुम्हाला सांगितलं नाही, लवकरच सांगतो, आम्हाला माहिती नाही, बघूया आता. मित्रांनो, इकडे बस स्टॉप आहे, इकडनं आता बस पकडूया. आणि समोरच बघू शकता तुम्ही, इकडे आपला बोरिवली रेल्वे स्टेशन आहे. सो इकडनं जाऊया. चलो मित्रांनो, आता vazira नाक्याला आपण उतरलो. इकडे Koliwada वगैरे आहे. सो इकडनं आता मंदिरामध्ये जाऊया. तर चलो मित्रांनो, आता इकडे आपण गेट जवळ पोहोचलेलो आहोत. आता इकडनं एंट्री करूया. चलो let's go. पाऊस आला, पाऊस आला, पाऊस आला. अरे नाही, पाऊस आला तरी. तर मित्रांनो, आता आपण आलेलो आहोत. गर्दी तर नाही आहे, तर चलो जाऊन बघूया आतमध्ये. आतमध्ये पिण्याचे पाणी वगैरे आहे, पियाचं पाणी तर आहेच यामध्ये. तर मित्रांनो, आपण मंदिरामध्ये आलेलो आहोत. बघू शकता तुम्ही, इथे बाहेरून दर्शन आहे आणि त्या साईडला तलाव वगैरे आहे. मित्रांनो, हा तलाव आहे. तलावामध्ये बदक वगैरे आहेत,
मोबाईल पडायची इच्छा होता.
काय रे बाबा, नाही खाल्लं तर चिन्मयी नको, खोकला बिकला व्हायचा पण नाही.
हा, असं मला तासांपेक्षा काय होते.
विसर्जन कधी तू एकदमच
कासव वगैरे आहे, बदक आहेत.
अशी
मित्रांनो, मंदिरामध्ये आलाजी देवी मंदिर पण आहे. तर चला जाऊया.
असते काय?
मंदिरामध्ये जाऊन आलो. मंदिरामध्ये फोटो वगैरे शूट करण्यासाठी मनाई होती, त्यामुळे आम्ही जास्त शूट वगैरे काय केलं नाही. इकडनं आता जवळच एक पार्क आहे, तर चला जाऊया त्या पार्कमध्ये. मंदिरामध्ये जाऊन आलो, शूट वगैरे करायला जास्त भेटला नाही. सो आता इकडनं जवळ एक पार्क आहे, कुठलं वीर सावरकर पार्क आहे.
वीर सावरकर.
सो त्या पार्कमध्ये जाऊया. तर चलो, बघू शकता स्वातंत्रवीर सावरकर उद्यान. तर बघूया आतमध्ये काय आहे. बोरिवली स्टेशनवरूनच तुम्ही चालत किंवा बसने येऊ शकता या उद्यानामध्ये. मध्ये आलंय तर सर्वीकडे पाणीच पाणी आहे, बघू शकता. तरी पण पोरं खेळतायत. किती सरब्या ना. नो प्रवेश केल्यानंतर इथे तिकीट पाच रुपये तिकीट आहे ना, पाच रुपये तिकीट आहे इकडे एंट्री. आतमध्ये आल्यानंतर गार्डन टाईपमध्ये आहे. तर चला तुम्हाला आपल्याला गार्डन दाखवूया. मंदिरामध्ये जास्त व्हिडिओ काढायला भेटली. सो तो चलो अभी गार्डन का व्ह्यू दिखाते. एक्सप्लोअर फॉर गार्डनचं नाव काय?
सावर वीर सावर.
वीर सावरकर उद्यान. हरिण वगैरे आहे, अस्वल, झेब्रा आणि जिराफ चे स्टॅच्यू बनवले आहेत. आणि त्या बॅक साईडला वॉशरूम वगैरे आहे. आणि इकडे गार्डन गार्डन शकता तुम्ही, तलाव आहे आणि तिकडे सावरकरांची मूर्ती आहे. आपण त्या साईडने बघूया. आणि या साईडला मासे पण आहेत, तर चला त्या साईडला जाऊन बघूया. आणि नारळाची झाडं तर आहेतच. पार्कमध्ये आल्यावरती सर्व इथे बसायला वगैरे जागा आहे.
ना पुढे पण नाही
View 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 मित्रांनो मासे बघू शकता, सर्व मासे एक साईडला आले का. सारे इकडनं व्ह्यू दिसतोय सावरकरांचा. इकडनं सावरकरांचा एक व्ह्यू घेऊया आपण. चलो मित्रांनो, झाड बघू शकता तुम्ही, खूप भारी वाटतंय.
तर होता
म्हणजे सीनच एकदम भारी वाटतोय इकडे बघा.
इकडे कोणाची कोणाला आत्महत्या करायची इच्छा असेल इकडे येऊन लटकू शकता.
<laughs> नाही नाही, आत्महत्या करायसाठी नाही, पण व्ह्यू बघा ना, बघू शकता खूप सुंदर असं आहे. आणि बॅक साईडला तिकडे बसण्यासाठी वगैरे जागा आहे आणि त्याच्यासमोर तलाव आणि बरंच व्ह्यू. हा ब्रिज चालू होतो. ब्रिज म्हणजे लंडनचा ब्रिज नाही, आपल्या बोरिवलीमधला वीर सावरकर उद्यानामधला ब्रिज.
रेंज मस्त म्हणतात ना यार.
हम्म बनव ना.
थांब आता आलो फिरून आता काय
मित्रांनो बघू शकता इकडे बसायला वगैरे जागा आहे.
मीटिंग मांडायला.
पाणी साठलंय थोडंफार. आणि हा वरचा आपला ब्रिज आहे. आणि या साईडला व्हिडिओ एडिटिंग वगैरे व्हिडिओ शूट करताय ती पोरं. बघू शकता काम चालू आहे, पाणी वगैरे साचलंय त्यामुळे थोडंफार व्ह्यू बघू शकता. मित्रांनो इकडे गार्डन मध्ये बघू शकता तुम्ही, लहान मुलांसाठी खेळणं वगैरे, खेळायला वगैरे इकडे. तर मित्रांनो, वीर सावरकर उद्यान तुम्हाला दाखवलं, तर बघितलं तुम्ही, एक्सप्लोअर केलं यामध्ये. जर तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. परत एकदा भेटूया आपण नवीन एका ब्लॉगमध्ये. लवकरच तुम्हाला नवीन नवीन ब्लॉग बघायला भेटतील एकदम भारी. गाव साईडला आपण गावी जाणार आहोत लवकरच, तर तुम्हाला अजून नवीन नवीन ब्लॉग बघायला भेटतील. तर चलो.